सोलापूर जिल्ह्यातील वैष्णवी गायकवाड महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये मुलींमध्ये राज्यात प्रथम. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये सोलापूर जिल्ह्यातील वैष्णवी राम गायकवाड हिने मुलींमध्ये राज्यात प्रथम क्रमांक मिळवून संपूर्ण सोलापूर जिल्ह्याची मान अभिमानाने उंचावली आहे. वैष्णवीने अत्यंत मेहनत घेऊन दाखवलेल्या आत्मविश्वास, अभ्यासातील सातत्य आणि कठोर शिस्तीची जोड याच्या जोरावर हे यश संपादित केले आहे. तिचा हा प्रेरणादायी प्रवास सोलापूर जिल्ह्यातील हजारो तरुणींना नवी उमेद देणारा ठरणार आहे. वैष्णवीने मिळवलेल्या या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.